मदत. एखाद्याला मदत करण्याची कृती आपण स्वतः करतो की ती आपल्याकडून करवून घेतली जाते? दोन्ही प्रश्नांचे उत्तर हो असेच असेल, नाही का? तर मदतीच्या कृतीबाबतचा एक किस्सा असा. एकदा आर्ट ऑफ लिव्हिंगचा बेसिक कोर्स करत असताना आम्हाला सांगितले की आता पुढचे पंधरा मिनिट या हॉलच्या बाहेर जा आणि कुणाला तरी मदत करून या. वेळ सुरू झाला आणि आम्ही बाहेर पडलो. आमची मदत घेण्यासाठी कोणी दिसते का शोधू लागलो. रस्ता रहदारीचा होता. एक आजी हातात जड पिशवी घेऊन चालत होत्या. आमच्यापैकी एक जण धावतच तिथे गेला आणि अगदी विनयाने म्हणाला, आजी, कुठे जायचे तुम्हाला? थोडे अंतर मी पिशवी घेतो. त्याच्या या बोलण्यावर आजी संशयाने बाजूला झाल्या आणि चढ्या आवाजात म्हणाल्या, बाजूला हो, आला मोठा मदत करणारा. एक प्रयत्न तर फसला. वेळ आता दहाच मिनिट उरला होता. पुन्हा शोध शोध सुरू. रस्त्याच्या कडेला मळकटलेल्या कपड्यातली एक गरीब मुलगी दिसली. आम्ही तिकडे धावलो. शेजारीच वडापावचा गाडा होता. तिला म्हणालो, चल तुला वडापाव खायला देतो. त्यावर ती आमच्याकडे संशयाने पाहू लागली. नको नको म्हणत दूर पळून गेली. आता पाच मिनिटे राहिली. शेवटी वडे तळणाऱ्या बाईंना आमच्या टास्कबद्दल सांगितले आणि तुम्हाला काही मदत करू का असे विचारले. त्यावर तिनेही नकार दिला. माझे वडे बिघडून ठेवाल असे म्हणाली. वेळ संपला आणि कुणालाही मदत न करता आम्ही परत आलो. आल्यावर सरांना सर्व वृत्तांत सांगितला. त्यावर ते म्हणाले, आता तुमच्या लक्षात आले असेल, मदत करण्यासाठी तुमची निवड व्हावी लागते. कुणीही मदत करू शकत नाही. मदत तीच व्यक्ती करते ज्याची परमेश्वराने निवड केलेली असते. त्यामुळे इथून पुढे आयुष्यात जर कुणाला तुमच्या माध्यमातून मदत झाली तर मी केली असे म्हणू नका. ती परमेश्वराने केलेली असते. पण कृतीचे माध्यम म्हणून तुम्हाला निवडले आहे हे विसरू नका. आणि त्याच्या इच्छेशिवाय हे शक्य नाही हे ध्यानात ठेवा. ही शिकवण त्यानंतरच्या प्रत्येक मदतीच्या कृतीवेळी मला आठवत राहिली आणि आपण फक्त माध्यम आहोत हे सतत जाणवत राहिले. यामुळे अहंकाराचा वारा काही प्रमाणात का असेना थोडा दूर राहतो हे मात्र नक्की.